आज अकोले शहरात बैल पोळा सणानिमित्त बैलजोडी दुर्मिळ झालेली बघायला मिळाली. मात्र बैलजोडीची जागा कुठेतरी ट्रॅक्टरने घेतल्याने आज भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे वेगळेपणा प्रत्येक ट्रॅक्टर मालकाने फेटा बांधून आपली उपस्थिती दर्शवली होती. यावर्षी पाऊस समाधानकारक झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण होते. डीजेच्या आवाजाने अकोले शहर दुमदुमून गेले होते. ट्रॅक्टर चालक मालक संघटनेचे सर्व कार्यकर्ते मिरवणुकीत मात्र डीजेच्या तालावर नाचताना बघायला मिळाले. मिरवणूक यशस्वी पार पाडण्यासाठी ट्रॅक्टर चालक मालक संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरपूर परिश्रम घेतले. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.